Hello everyone, welcome to Kittu's blog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तुम्ही टेस्ट कसं आहे किट्टू?
सण आता मी माझे कम झाले का सांगा? सहा झाले. तुम्हाला माहिती आहे, आमच्या एसकावर फोन झाले. आता माझे पप्पा मी दोन्ही बोलत आमच्या पप्पाने तिथं मी तो तर खूप
तर आता आम्ही चाललो,
थर्टी.
तर आता फॅक्टरीला चाललो आणि आम्हाला काही सामान घ्यायचं आहे, तर ते पण घेऊ. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही पण.
मम्मी, मी दादू
हम्म, त्यांच्याशी बोललं सगळं.
मी दादू पर्यंत बोलेंगे.
नाही, कोल्ड्रिंक नाही प्यायचं. दादू आहेच नाही, दादू घरी गेले
दिसले तर म्हणे
म्हणे.
तर दादू करत ना
मग दादू म्हणे नाही म्हणे, आता नाही पाजणार म्हणे मी म्हणे. तर बघू शकता इथे फॅक्टरीत आल्यानंतर किटू नुसता कोल्ड्रिंक पिते. दादूच्या मागे लागते नुसता कोल्ड्रिंक घेऊन दे, कोल्ड्रिंक घेऊन दे, आणि ते कोल्ड्रिंक पित राहते. हा, म्हणून आम्ही फॅक्टरीमध्ये आणायला नाही बघत.
कोण दे
इकडे पवन आलेला आहे. आम्ही
बाहेर.
असं नाही करायला लागत. चाचू पण आलाय. तर आता आम्ही ते दळायला आलो, गहू दळायला. आणि किट्टूला आणलंय, किट्टूला बघायचं होतं कसं गहू दळतात म्हणून, तर त्याला चक्की इकडे आणलेला आहे. आणि त्याला भनभन आवाज येते म्हणते तो. आणि बघूया सॉफ्ट दळते येतात एकदम. किट्टू तुला बघितलं का कसं गहू दळतात? तर ते वरती गहू टाकतात आणि खालून निघतात चिकन बारीक होऊन. किट्टू काय करताय?
मोमोज खातो.
मोमोज खाताय?
मी आता सब्जी घ्यायला गेलो होतो तर माझ्या इथून आम्ही मोमो घेतला. जातो होतो आम्ही घरी, पण आम्हाला इथे मोमो
तर तिथे किट्टूने मोमोज घेतले. मग त्याला म्हटलं पाणीपुरी खाते का? तर नाही मम्मी पाणीपुरी नाही खात, मी मोमोज खाते. तो आता मोमोज खाताय,
मला आमच्या कोणा माहित होता आमच्या घरात इथे मोमो आमच्या घराकडे.
तर खा,
चला आम्ही तेच करून बघतो.
करून बघ टेस्ट छान आहे. आणि तुम्हाला आवाज येत असेल, कूलर चालू आहे आणि गरम खूप होत आहे, भरपूर गरम होत आहे.
खरं
मी खाऊन बघू.
मग आपण
तर आताच आम्ही भाजी वगैरे घेऊन आलो. तर आता मी स्वयंपाक वगैरे करते ना. आता वाजत आहे सात. आणि किट्टूला मोमोज खायचे, त्याला वाटलं तू पाणीपुरी वगैरे खाते का? तर नाही मम्मी मला मोमोज खायचे आहे म्हणे.
आम्हाला माहित होतं आमच्या घराकडे
तर आमच्याकडे खालीच मोमोज वगैरे.
आम आम्हाला माहित होतं आमच्या घराकडे पाणीपुरी राहते, पण आम्ही सीधा गेलो पाणीपुरीच्या चौकात. नाही, मोमोच्या चौकात, मोमोच्या चौकात गेलो सीधा.
अजून इथून मोमोज उचलले, अजून आला लगेच.
उचलले का सांगितलं. तर मग मला म्हणे की मम्मी नको, मला पाणीपुरी नको खायचं, मला मोमो खायचं आहे म्हणून. तर म्हटलं त्याला आपण दुसऱ्याकडे जाऊ म्हटलं घ्यायला. तर नाही म्हणते मम्मी आपल्या घराकडे मिळते म्हणे. तर मी त्याला घेऊन दिले आता मोमो, तिथून पार्सल आणले. तर मग तो म्हणे तिथेच खातो म्हणे. म्हटलं नाही किट्टू, ते खूप गरम होत आहे, भरपूर गरम होत होतं आणि इतके ग बसून तिथे गरमीमध्ये खाऊ नाही शकत गरम वगैरे. तर त्याला म्हटलं चल मी तुला कूलर हॉलमध्ये बसून मस्त खाशील म्हटलं. तर तो बसलेला नाही खात आहे. तर चला कंटिन्यू राहा, मी थोडंसं आता स्वयंपाक वगैरे करते. आज बनवणार मी डाळ भाजी. तर चला कंटिन्यू राहा. तर आता माझं याचं डाळ भाजीचं कुकर लावलेलं आहे आणि ते आता आम्ही मोमपल्ली आणले होते तर ते पण मी लावलेलं आहे मीठ टाकून बॉईल करायसाठी. किटूला खायचं आहे आणि मिरचीच्या चटणीसोबत खूप छान लागते. आणि इथे आता मी ॲक्वा लावलेला आहे. पाणी भरण्यासाठी बॉटल पण वॉश केलेली आहे, तर लावलं आहे आणि पाणी भरायचं राहिलं, लक्षात नाही राहिलं. इकडे येऊन गेली तर बॉटल पण भरून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. गरम खूप होऊन आलं. आज फक्त डाळ भाजी आणि राईस करणार आहे आणि किट्टूसाठी चपाती करून देईन. किट्टू राईस जास्त खात नाही, तर त्याला राईस करून चपाती करून देते मग गरम गरम. आता वरण भात करून त्याला फोडणी द्यायची आहे डाळ भाजीला. आणि ते खूप पाणी झालेलं आहे, भरून घेते बॉटलात. तर चला कंटिन्यू राहा. इथे किट्टूने आणली आता. हा हा मस्त खाऊन घे, थंडी थंडी आईस्क्रीम आहे ना किट्टू. आणि कसं चालते किट्टू, तू पडलास ना तू आता? आणि आता थोडा वेळ झाला आमचं जेवण वगैरे झालं आणि डाळ भाजी बनवली होती मी आणि भात. आणि किट्टू म्हणे की मी राईस खाणार नाही म्हणून, तर त्याला मग मी चपाती बनवून दिली. आणि आता वाजत आहे रात्रीचे साडे अकरा. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.